हॅलो. तर उन्हाळ्यात आपण आईस्क्रीमबद्दल बोललो, आपण चॉकलेटबद्दल बोललो किंवा गार पाण्याबद्दल बोललो, आणखीन गोळ्याबद्दल बोललो. पण आज मी बोलणार आहे ती उन्हाळ्यात अत्यंत गरजेच्या गोष्टीबद्दल, ते म्हणजे कूलर किंवा ए सी किंवा फॅन. हां, म्हणजे आपण कुणाच्या तरी फॅन असतो ही गोष्ट वेगळी, पण ए सी किंवा कूलर या गोष्टीबद्दल बोलायला सध्या खूप गरजेचं वाटतंय मला. कारण कसं झालं माहितीये का, की इतकं गरम होतंय, इतकं गरम होतंय की ती उन्हाची झळ कुठल्याही प्रकारे सहन होण्याच्या पलीकडे गेलेली आहे. म्हणजे आपल्याकडे साधारण टेम्परेचर एक तीसपर्यंत असतं. मी मध्यंतरी या आमच्या सोहोच्या नाटकाच्या दौऱ्यासाठी परभणीला गेले होते. तिकडे बाप रे, काय ऊन होतं आणि काय गरम होत होतं माहितीये. पाच वर फॅन लावून सुद्धा गरमी जात नव्हती. तशाच पद्धतीची अवस्था आत्ता इथे कोल्हापुरात झाली. म्हणजे रोज दुपारी मी जेव्हा डिपार्टमेंटला जायला निघते किंवा बाहेर कुठेही जायला निघते तेव्हा टू व्हीलरवरती काय किंवा कुठेही गेलं की काय, इतकं गरम होतं की असं वाटतं की अरे ए सी पाहिजे. असं वाटतं आपल्या मागे एखादं असं काचेचं शोकेस पाहिजे, त्या शोकेसच्या आत ए सी पाहिजे आणि आपण जिथे जाऊ तिथनं ते आपल्यासोबत आलं पाहिजे. म्हणजे अटॅच्ड असलं पाहिजे आपल्याला. ट्रान्सपरंट काचेचा एक असा बॉक्स आणि त्याच्या आत ए सी. गरम म्हणजे बाप रे. ए सी, आता ए सीचा फुल फॉर्म तुम्हाला माहिती आहे, एअर कंडिशनर. पण खरंच सध्याच्या काळात कूलरची किंवा ए सीचीच गरज भासायला लागली आहे. तो फॅन पाच वर करा नाहीतर दहा वर करा, तो फिरतच नाही. फिरतोच आणि फिरला तरी त्यातनं वारच येत नाही. म्हणजे सध्याच्या काळात आईस्क्रीम खावा, गोळा खावा किंवा गार पाण्याने अंघोळ करा, काहीही फरक पडत नाही. पाच मिनिटानंतर जो घाम यायचा आणि जेवढा घाम यायचा तेवढा येतो. आणि त्या उन्हाळ्याचा इतका त्रास होतो माहितीये की असं वाटतं की आता पटकन सनस्ट्रोक होऊन मी खाली पडेन का काय. असं तिथे असं गोळ्याची गाडी दिसली, आईस्क्रीमची गाडी दिसली की इतकी इच्छा होते खायची, पण काय करणार, घसा बसतो. आधीच अँटीबायोटिक्स चालू आहेत घसा बसल्यामुळे किंवा स्वरयंत्राला थोडासा ताण आल्यामुळे. पण मी तरी तुमच्याशी संवाद साधणं काही कमी केलेलं नाही. अर्थात माझा स्वभाव बडबडे असल्यामुळे मला त्या ई एन टी लोकांनी किंवा ई एन टी डॉक्टर्सनी सांगून सुद्धा वैतागले ती की कमी बोल, कमी बोल, कमी बोल. ठीक आहे, औषध घेऊन ते कमी होईल, तो काही भाग नाही. पण गरम गरम हा तीन अक्षरी काना मात्रा वेलांटी उकार नसलेला शब्द इतका उकडतो. म्हणजे ते गाणं मला आठवलं की पारा इतना हाय हुआ की थर्मामीटर टूट गया, सैयाजी का टपक टपक के हाय पसीना छूट गया. माझं तसं व्हायला लागलंय. म्हणजे जर तुम्ही उन्हातनं बाहेर जाऊन आलात आणि थर्मामीटर तोंडात लावलात तर एकशे तीन चार पर्यंत ताप त्याच्यात दिसेल नसताना सुद्धा एवढी बॉडी तुमची आतनं गरम होते. गरम. उन्हाळा म्हणजे उन्हाळा आवडतो मला, मे महिन्याच्या सुट्ट्या असतात, सगळं मान्य, पण कुछ तो लिमिट रखो यार. तो सूर्य इतका तापलेला असतो की त्याला असं वाटतं की अरे थांब, तुझ्या बाजूला एसी लावू का मी आता, म्हणजे तू जरा शांत होशील, का इतका चिडलायस आणि इतका तापलायस, असं वाटतं म्हणा. असं काय करणार, दरवर्षीप्रमाणे चार महिने उन्हाळा आपल्याला सहन करावा लागतो. त्यानंतर पावसाळा, मग हिवाळा, मग परत उन्हाळा. पण ठीक आहे, एसी आणि कूलर, हां, ज्यांच्याकडे एसी आहे ते सुखी आहेत, ज्यांच्याकडे कूलर आहे तेही सुखी आहेत, ज्यांच्याकडे फॅन आहे तेही सुखी आहेत. पण सध्याच्या काळात फॅन, कूलर, एसी किंवा थंडगार कुठलेही पदार्थ जे आपल्याला बॉडी गार ठेवू शकतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आतनं गार ठेवू शकतील असे कुठल्याही गोष्टींचा आधार तुम्ही बिनधास्त घ्या. माझा कुठल्याही गोष्टीला आक्षेप नाही किंवा मी कुठल्याही प्रकारे त्या गोष्टीला विरोधही करत नाही किंवा मी त्या गोष्टीबद्दल बोलणारही नाही. कारण सध्याच्या काळात तुम्हाला जी सिच्युएशन फेस करायला लागते तीच मलाही करायला लागते. आता मी फॅन फुल करून सुद्धा मला गरमच होतं. असो, तुम्ही ए सी, कूलर, फॅनचा सगळ्याचा वापर करा. हा उन्हाळा आपण कसा तरी काढू, पावसाळा आल्यावर पुन्हा त्याच्यावर बोलूच. तोपर्यंत मस्त गार रहा आणि कूल रहा, क्योंकि it's kind cool. तो भेटू पुढच्या व्हिडिओ. Bye bye.